दरम्यान चंद्रशेखर बावनकुळे यांनी राऊतांना टोला लगावलेला आहे. राऊतांना महाराष्ट्राची संस्कृती समजलीच नसल्याचं बावनकुळे यांनी म्हटलंय. तसंच राऊतांना त्यांचा सत्कार न झाल्यामुळे पोटदुखी होत असल्याचा टोला मंत्री uday Samant यांनी लगावलाय.
महाराष्ट्राची संस्कृती संजय राऊतांना समजलीच नाही आणि समजली असेल तर ते सध्या सत्ता गेल्यापासून चिडचिड करतायत. माननीय शरद पवार साहेबांनी एकनाथ शिंदेचा स-, सत्कार करणे किंवा त्यांना एखाद्या पुरस्काराने निवड करणे ही या महाराष्ट्राची संस्कृती आहे. आता मला आतापर्यंत मला हे वाटत होतं की शरद पवार साहेब संजय राऊतांना सल्ले देत असतील असा आमचा समज होता. आता sanjay raut Sharad Pawar साहेबांना सल्ले द्यायला लागला आहे. खरं तर मला पवार साहेबांनाही खरं तर वाईट वाटतं की संजय राऊतांचा स-, सल्ला आता पवार साहेब घेतील का? sanjay raut पवारांना सल्ले द्यायला लागलेले आहेत. त्यामुळं खरं तर या महाराष्ट्राची संस्कार संस्कृती जपण्याचं काम शरद पवारांनी केलं आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे आणि संजय राऊतांना चिडचिड करायची गरज नाही.
आणि त्या संस्थेला असं वाटलं की तो सत्कार माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा करावा, त्या सत्काराला ते पात्र आहेत. आणि शरद पवार साहेबांना देखील वाटलं की एकनाथ शिंदे साहेबांचा जो सत्कार त्यांच्या हस्ते होतोय तो योग्य आहे, म्हणून ते सत्काराला उपस्थित राहिले. ते उपस्थित राहिले, त्यांनी एकनाथ शिंदे साहेबांचं त्या ठिकाणी कौतुक केलं. खरा मूळ पोटसूळ काय आहे तर शरद पवार साहेब त्या व्यासपीठावर आले. शरद पवार साहेबांनी महाविकास आघाडीमध्ये असताना, त्याचे नेते असताना एकनाथ शिंदे साहेबांचा सत्कार केला आणि नुसता एकनाथ शिंदे साहेबांचा सत्कार केला नाही तर एकनाथ शिंदे साहेबांचं कौतुक केलं. स्वतःचं कौतुक होत नाही, स्वतःचे सत्कार होत नाही, म्हणून कदाचित हा पोटसूळ असावा. आणि दुसरा पार्ट जो आहे की साहित्य संमेलन हा दलालांचा अड्डा आहे. मला असं वाटतं की शासनाचा अपमान नाही, हा महाराष्ट्राच्या सांस्कृतिक भूमीचा अपमान आहे, महाराष्ट्राच्या साहित्यिकांचा अपमान आहे.